सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
खासदार विशाल पाटील यांच्या या विधानाने खळबळ, भविष्यात मी काँग्रेस सोबत नाही तर. आपल्याला पण मंत्रिपद मिळावं अशी भावना सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटलांनी व्यक्त केली आहे. मी पण आज प्रथमच अपक्ष खासदार म्हणून निवडून आलो आहे. भविष्यात मी काँग्रेस सोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन. जसे गोरेंना मंत्रिपद भेटले तसे मला देखील पुढे जाऊन मंत्रिपद मिळेल. आम्ही पण पुढे जावे अशी आशा असल्याचं खासदार विशाल पाटलांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यक्रमात जाहीरपणे बोलून दाखवले आहे. त्यामुळे खासदार विशाल पाटील मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचं या निमित्ताने स्पष्ट झालं आहे. विशाल पाटलांच्या या भूमिकेमुळे सांगली जिल्ह्यातल्या राजकीय आणि काँग्रेस वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तसेच ते भाजपच्या वाटेवर आहेत का, असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.
सिद्धार्थजींना दोघांचे मी आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या असू दे अशी तुम्हाला विनंती करतो. गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांच्या सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रीपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण विषय करतो. आणि त्यांनी पक्षविरहित म्हणजे त्याचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागते. पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत, आपल्या जिल्ह्यातही आज जपलेली आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या अगदी ग्रामपंचायतीचा एका सदस्य सुद्धा जो त्यांच्याबरोबर पाच पंचवीस वर्ष आपण कुठेतरी संबंधित आला असेल, त्याला सुद्धा आज असं वाटते की माझा भाऊ आज ह्या ठिकाणी कॅबिनेट.